मला कुठलीही नोटीस मिळाली नाही, मात्र नोटीस मिळाली तर मी कायदेशीर उत्तर देईन, काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर यांचं प्रत्युत्तर. उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांच्यावर आणि उत्पादन शुल्क विभागावर आणि पुणे विभागाच्या अधिकाऱ्यांवर केलेले आरोप यासाठी रवींद्र धंगेकरांना कायदेशीर अडचणींचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. शंभूराज देसाई रवींद्र धंगेकरांना या प्रकरणी नोटीस धाडणार असून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे तक्रार करण्यात येणार आहे. मला मात्र कुठलीही नोटीस प्राप्त झालेली नाही. मला नोटीस मिळाली तर मी कायदेशीर उत्तर देणार असल्याचं रवींद्र धंगेकरांनी सांगितलं आहे. रवींद्र धंगेकर म्हणाले की उत्पादन शुल्क विभागाकडून मला अजून कोणतीही नोटीस प्राप्त झालेली नाही. जर विधानसभेत माझ्या विरोधात हक्कभंग आणला तर माझ्याकडे इतके पुरावे आहेत की मी यांचा हक्कभंग करेन. पुण्यात पब संस्कृती वाढली, त्याचे मंत्री शंभूराज देसाई आहेत. त्यांनी माझी काळजी करण्यापेक्षा पुणेकरांची काळजी करावी, पुण्यातील नागरिकांची काळजी करावी. पब बंद करा तर समाजाचं भलं होईल. पुढे बोलताना ते म्हणाले की उत्पादन शुल्क विभागात जाऊन पोलीस अधिकाऱ्याला धारेवर धरलं होतं, त्यांच्यासमोर रेट कार्ड वाचून दाखवलं. हे सगळे हप्ते पोलिसांना येतात आणि त्यामुळे हा सगळा प्रकार सुरू आहे. हे पोलिसांना येतात, त्या पोलिसांवर कारवाई करण्यात येत नाही, म्हणजे सगळे मिळून हे हप्ते घेतात हे स्पष्ट होतं. Bureau report, S B N Marathi, Pune.